102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात एक महत्त्वाचं निवेदन आता ऐकूयात. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 आणि 17 ऑगस्ट 2025 रोजी किसानवाणी अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरे देतील आणि त्यांचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा. गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे 07232 245464 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमामध्ये आता आपण ऐकूयात मुलाखत क्रांतिसूर्य महिला बचत गटातील महिला सुषमा मनोज गुप्ता यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. स्टॉलचं नाव आहे क्रांतिसूर्य महिला बचत गट आणि येथील मेन आहेत सुषमा मनोज गुप्ता ताई. तर चला तर श्रोते त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार मॅडम. सुषमा मनोज गुप्ता.
तुमची ताई, हा क्रांतिसूर्य हा जो महिला बचत गट आहे, पहिल्यांदा मला सांगा हा महिला बचत गट कधी स्थापन झालेला आहे?
माझ्या महिला बचत गटाला 5 वर्ष झालेले आहे मॅडम पूर्ण.
अच्छा, आणि तुम्ही किती वर्ष झालात या बचत गटामध्ये आहात?
हां, 5 वर्षापासूनच आहे. हां, पहिल्यापासून सुरुवात आहे.
पहिल्यापासूनच आहात. कोण आहात तुम्ही या बचत गटामध्ये?
सदस्य.
सदस्य म्हणून आहात.
हो,
महिला बचत गटामध्ये तुम्ही जेव्हा तुम्हाला वाटलं की बचत गट आपण काहीतरी निर्माण करावं किंवा यामध्ये आपण सहभागी व्हावं, का वाटलं तुम्हाला असं?
कारण आपली बचत पण राहतो आणि त्यामुळे बचत पण तर राहताच राहतात आणि आम्हाला 2 पैशाचा व्यवसाय पण मिळाला करायला मिळते याच्यात, त्यामुळे असं वाटलं.
बचत गटामध्ये तुम्ही यासाठी आलात की तुम्हाला एक मदत म्हणून मिळते म्हणून, कुठल्या प्रकारे मदत मिळाली आहे तुम्हाला?
जशी 200 रुपये महिन्याची बचत केली आपण, त्याच्यात देवाणघेवाण होतात आणि व्याजदर खूप म्हणजे कमी प्रमाणात असतो. जसं आपण बाहेरून व्याजदर पैसे घेतो तर 5% 6% घेतले जातात, याच्यात देवाणघेवाण 2% होतात. आपलीच देवाणघेवाण असतं, आपला व्याज आपल्याला मिळतो आणि दाई बायाला व्याज वाटून मिळतो ते समजा.
अच्छा,
याच्यामुळं आपल्याला बचत गटाचे खूप काही फायदे मिळतात.
नक्कीच, खूप छान. क्रांतिसूर्य महिला बचत गटामध्ये एकूण तुम्ही किती महिला आहात?
आम्ही एकूण 10 महिला आहे.
10 महिला आहात.
हो.
अच्छा, कशा प्रकारे काम चालतं बचत गटाचं?
बचत गटाच्या महिलांवर अवलंबून असतो. मग आमच्या दाई बैला खूप म्हणजे चांगला आहेत आणि पैशाचं पुन्हा असं कोणत्या आमची रक्कम सर्वात प्रथम म्हणजे आमची रक्कम एवढी शिल्लक पडलेली आहे का 3-4 लाख रुपये आमची रक्कम आहे.
रक्कम काय आहे?
आमची 200 रुपये महिना बचत आहे, पण आमचं देवाणघेवाणच एवढं आहे व्याजाप्रमाणे काही एका एक आज आमची बचत समजा 10,000 रुपये शिल्लक झाली असेल तर आम्हाला 15,000 रुपये व्याजच मिळतो.
अच्छा अच्छा, मस्त.
हां, 5 वर्षाचा देवाणघेवाण आमच्या याच्यात भरपूर प्रमाणात आहे.
हां,
जर कोणाला लागत असेल 30,000 रुपये 40,000 रुपये तर आम्ही ते देवाणघेवाण त्यांना 2% व्याजदराने देतो आम्ही त्यांना.
अच्छा अच्छा
मग परतफेड अशी असते की त्यांनी 1000 रुपये महिना भरायचा आणि 2% हिशोबाने व्याज भरायचं.
अच्छा अच्छा, नक्कीच.
हां,
बरं, या ज्या महिला बचत गटामधल्या या सगळ्या महिला आहेत तर त्या सगळ्या गृहउद्योग करणाऱ्या आहेत का?
नाही, गृहउद्योगमध्ये माझंच आहे एक गृहउद्योग. मी PM योजनाची लोन घेतलेलं आहे, त्या माध्यमातून मशीन घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून व्यवसाय करते.
अच्छा, बरं, तुम्हाला ही जी PM योजना आहे त्याची माहिती कुठून मिळाली?
मला तायडे सराकडून माहिती मिळाली PM योजनेची आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही 65% भरा बा आणि 35% तुम्हाला सूट राहील समजा.
हां, अच्छा,
आणि मी PM योजनेची मला प्रशिक्षण पण मिळालेलं आहे.
प्रशिक्षण कुठे घेतलं तुम्ही?
आम्ही प्रशिक्षण इथे यवतमाळातच घेतलेलं आहे. हां, यवतमाळातच घेतलेलं आहे.
यवतमाळ घेतलं आहे. अच्छा अच्छा, नक्कीच.
आमचं एक हप्त्याचं प्रशिक्षण होतं, खाणंपिणं सर्व त्याच्यातच होतं आमचं आणि छानप्रमाणे प्रशिक्षण झालेलं आहे माझं.
नक्कीच. बरं, मला एक सांगाल, तुम्ही कुठल्या प्रकारे मशीन घेतली आहे?
मी शेवड्याची मशीन घेतली आणि आलू चिप्स मशीन.
अच्छा, का बरं हेच का बरं ठरवलं तुम्ही की तुम्हाला याच 2 मशीन घ्यायच्या आहे म्हणून?
कसं चिप्स हे आलूचा चिप्स जो आहे तो आलू आपल्याला कमी प्रमाणात मिळतो. जसं आपण कट्ट्याने क्विंटलने घेतला ते 10 रुपये किलोने 15 रुपये किलोने मिळते आणि आपण मग त्याचं मस्त वाळू घालून म्हणजे याच्यात प्रमाण आपल्याला फायदा खूप आहे.
पैसा खूप मिळतो आलू चिप्समध्ये, त्याप्रमाणे मी ती मशीन घेतलेली आहे.
नक्कीच. मला एक सांगाल, ह्या मशीन घेतल्यानंतर तुमचा हा जो काही उपक्रम चालत आहे तर तो किती वर्ष झाला तुम्ही हे सगळं प्रॉडक्ट्स विक्रीसाठी आणले आहात?
मला ते एकच वर्ष झालेलं आहे मॅडम समजा, पण मी कसं आहे मग कोणापासून माझ्यापाशी माल कमी पडत असेल तर मी कोणापासून माल घेते. आणि जसं मला कोणी जसं चिप शेवड्या आहे समजा, जशा मी माझ्यापाशी कमी पडत आहे तर मी त्यांच्यापासून 100 रुपये किलोने घेते किंवा 80 रुपये किलोने घेते, 30-40 रुपये मी त्याच्यावर पण कमवते.
नक्कीच नक्कीच, खूप छान. बरं, हा जो आहे व्यवसाय तुमचा हा वर्षानुवर्ष म्हणजे स्पेशली हा जो चिप्स वगैरे हे आहे तर ते वाळवणीचा प्रकार झाला, उन्हाळ्यात स्पेशली केला जातो हा, तर मग तुम्ही वर्षभर ह्याचे चालूच ठेवतात की फक्त उन्हाळ्यामध्येच करता?
नाही, माझा सिजनेबल धंदा असतो.
अच्छा.
जसं दिवाळीला जसं करंजी, चकली, अनारसे, लाडू जे काही माल आहे ते मी घरी बनवून पण देते आणि बनवायला पण जाते.
अच्छा.
जसे अगर तुम्ही सांगितलं का माझ्या घरी येऊन बा ऑर्डरप्रमाणे बनवून द्या तर ते पण व्यवसाय करते मी.
अच्छा, हो का? अच्छा अच्छा, नक्कीच.
हो, घरी जाऊन.
बरं, मग जेव्हा तुम्ही मशिनरीज घेतल्या आहेत आणि स्वतःचा एक व्यवसाय चालू केला, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे लोकांचा?
लोकांचा प्रतिसाद टेस्टवर असतो. जसं त्यांना चिप्स आवडले ते आपल्याला कॉल करून बोलवतात की बा तुमचा चिप्स चांगलेला आहे. कुठे चिप्समध्ये दोन प्रकार असतो, एक जाडा चिप्स असतो, एक पतला चिप्स असतो. त्याप्रमाणे त्यांना जशी टेस्ट आवडली त्यानुसार आपल्याला ते प्रतिसाद देऊन आपल्याला घरून माल बोलावतात.
अच्छा. बरं ताई, आता मी तुमच्या स्टॉलवर आलेली आहे, काय काय आहे नेमकं तुमच्या स्टॉलवर?
माझ्या स्टॉलवर नाचणीचे पापड आहे, साबुदाणा पापड आहे, चिक्याची कुरुडी आहे, चिक्याची दुसरी कुरुडी आहे, चिप्स आहे, चिप्स किस आहे, आणि आलू चिप्स आहे, वडे आहे आणि कच्चा चिवडा वगैरे ह्याप्रमाणे सर्वप्रमाणे मी जसा आला त्या हिशोबाने मी बिझनेस करते.
अच्छा, नक्कीच. अशा कृषी महोत्सवामध्ये येऊन स्टॉल लावून तर तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो?
आपली स्वतःची मजुरी मिळतो आणि चार लोकांसोबत म्हणजे उठणं म्हणजे चार लोक आपल्याला समजा जसं हर प्रकारचा व्यक्तीचा जनरल नॉलेज माहीत पडते आपल्याला आणि खूप काही माहिती मिळते याच्यात. आणि म्हणजे सर्वात प्रथम तर आपली मजुरी पडते, दोन पैशाचा व्यवसाय मिळत आहे आणि याच्यात काहीतरी आपल्याला शिकायला भेटत आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच. बरं, मला एक सांगाल, हे जे तुम्ही प्रॉडक्ट सगळे यूज करता, जसं आता आलू झालं, स्पेशली आलूचे चिप्स झालेत, तर हे आलू तुम्ही कुठनं बनवता, किती प्रमाणात बोलवता आणि कशा पद्धतीने खप करता?
आलूचं प्रमाण कसं आहे, सस्त्या याच्यात आम्ही आलू घेऊन घेतो मॅडम क्विंटलने समजा जसं मार्केटमध्ये जाऊन, आणि ते क्विंटलने घेतल्याच्या नंतर आम्ही ते बनवून ठेवतो, वाहू घालतो, ते समजा पॅकिंग करतो. नाही जमलं तर आम्ही दुकानातही माल पोचवतो, दुकानात पण सेलिंग देतो, जसं किराणाच्या दुकानातही सेलिंग करतो आम्ही.
अच्छा.
आणि मग आम्हाला 4 दिवस आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे मालाचा उपलब्ध होतो, तर आम्ही 4 दिवसाचा ते चांगल्यापैकी फायदा उचलून घेतो.
बरोबर. नक्कीच नक्कीच. बरं, मग कधी असं होतं का की बऱ्याचशे तुम्ही प्रॉडक्ट बनवलेले आहेत सगळं काही आणि तेवढा प्रतिसाद नाही आला तर ते प्रॉडक्ट तसेच राहिले, तर तुम्ही काय करता त्याचं?
नाही जमेपर्यंत तर आम्ही प्रयत्न करून बोलून म्हणजे जसं म्हणतात ना बोलणाऱ्याचे सडले वांगे पण खपते, असे टाईप आम्ही प्रयत्न करून पण तो म्हणजे भलाही मुद्दा म्हणजे नफा नाही भेटला पण मुद्दलमध्ये तरी काढतो आम्ही.
अच्छा.
हो, पण आम्ही माल घरी ठेवत नाही. समजा जसा आपला मुद्दलही निघत असेल तरी भरपूर पैसा कमवल्यासारखा आहे, नफा नाही कमवला तरी चालेल, पण जमेपर्यंत आम्ही नफा पण कमवतो.
पण नाहीच झाला बा आता तर मग आम्ही ज्या भावात आलेला त्या भावात हिशोबाने करून टाकतो, माल अंगावर बसू देत नाही.
बरोबर, नक्कीच. या व्यतिरिक्त अजून काय करता ताई तुम्ही?
मी केक शॉपमध्ये आहे.
अच्छा, अच्छा.
आटा केक, कप केक, मावा केक हे सर्व प्रकारे आमच्या केक शॉपमध्ये मिळते.
हां, हां. अच्छा.
आणि मेन म्हणजे केकाची टेस्ट चांगली आहे आमच्या इथे आणि पॉश म्हणजे साफसुथऱ्या याच्यात ठेवलेलं याचा आहे, घरगुती केक आहे तो.
हं, हं, हं. हं. आता तुम्ही म्हणालात की तुम्ही केक शॉपमध्ये आहात, तर तुम्ही शॉपमध्ये स्वतःचं केक बनवण्याचं वगैरे असं दुकान उघडण्याचं तुमचा काही मानस आहे?
नाही, कारण कसं याच्यात मला जो फायदा आहे ते कसं आहे, म्हणजे एवढे केक शॉप आहे यवतमाळमध्ये आणि त्याच्यात लागवण खूप आहे, 5-6 लाख रुपयाची हे आहे समजा गुंतवणूक आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
आणि पुन्हा लोकांचं कसं आहे स्टँड म्हणजे खूप प्रमाणात कमी भावात जिथं जसं सस्त्या भावात भेटलं त्या हिशोबाने जातात. किंवा मग आमच्या केक शॉपमध्ये तर इतकं स्टँडर्ड पण आहे आणि त्याच्यामुळं मला या केकमध्ये कसं आहे पैशाची गुंतवणूक जास्त आहे, त्याच्यामुळं केक शॉपमध्ये इंटरेस्ट नाही.
नक्कीच मला सांगाल की हे जे सगळे प्रॉडक्ट्स आहेत हे सगळे यापैकी सगळ्यात जास्त प्रतिसाद कुठल्या पदार्थाला आहे?
नाचणी ज्वारी आणि गव्हाच्या चिक्याला ह्या या आम्ही जसं गव्हाचं चीक धापोड जे आहे ज्वारीचं प्रमाण जसं आहे, ज्वारी दळून आणतो आम्ही.
अच्छा, अच्छा. अच्छा. कशा पद्धतीने बनवता तुम्ही सांगा?
दळून आणल्याच्यानंतर गॅसमध्ये मस्तपैकी पाणी मोठ्या गंजामध्ये पाणी उकळतो, त्याच्यामध्ये मीठ टाकतो, तीळ टाकतो, तिखट मीठ वगैरे हे प्रमाणात टाकून त्यांना चांगलं असंपैकी उकळी येऊ देतो. उकळी आल्याच्यानंतर कापडावर उन्हात जाऊन वाहू घालून देते.
अच्छा.
हां ना.
बरं, हे जे सगळं तुम्ही बनवता तर मग एकटीच फक्त तुम्ही करता की काही हेल्पिंग हँड आहे?
बाया मजुरी हिशोबाने बायांची मदत घेतो आम्ही, त्यांना ते मजुरी देतो, त्याप्रमाणे करून घेतो.
अच्छा, म्हणजे एका याची तुम्ही रोजगारसुद्धा महिलांना उपलब्ध करून देत आहात. नक्कीच. अजून कुठला प्रकार म्हणालात नाचणीचे?
नाचणीचं बी पिठाचं असंच आहे पापड समजा, नाचणीचं पण नाचणी दळून आणतो, त्याच्यानंतर पाणी उकळतो आणि ते पीठ उकडत्या पाण्यात टाकतो आम्ही, तेल म्हणजे मीठ वगैरे तीळ वगैरे टाकून आम्ही ते वाहू घालून पॅकिंग करतो.
बरं, हे मग सगळं उन्हाळ्यातच करता तुम्ही?
उन्हाळ्यातच ह्या 4 महिन्याचा धंदा जास्त असतो, या 4 महिन्यातच आम्हाला मोबदला पैसा चांगला मिळतो आणि आम्ही बाहेर ज्यांनी मागितलं आम्हाला दुकानात आम्ही त्यांना पण माल पोचून देतो.
मशीन्स घेतल्यापासून काय तुम्हाला आधार वाटत आहे?
अजून पैसा निघायचा आहे पण तो निघू शकतो.
निघू शकतो.
हां
म्हणजे तुमचे माल खूप चांगल्या प्रकारे निघत आहेत आणि विक्री पण जात आहे.
हो, चाल म्हणजे खूप का म्हणजे असं आहे की आपण दुसऱ्याचं काम केल्यापेक्षा भले आपल्याला 100 रुपये आपल्या घरचे भेटत असेल ते आपण आपल्या लेकराकडे लक्ष देऊन हे पुरते करायला.
नक्कीच. बचत गटाविषयी काय सांगाल, किंवा ज्या महिला बचत गटामध्ये सहभागी नाही आहेत किंवा ज्यांना बचत गटाचं महत्त्व माहीत नाही अशा व्यक्तींना, महिलांना तुम्ही काय सांगाल?
जमेपर्यंत तर बचत गट बनवायलाच पाहिजे, कारण याच्यासाठी बनवायला पाहिजे बचत गट. अगर महिला चांगल्या असेल आपल्या मोहल्ल्यातल्या समजा आणि आपल्याला विश्वास आहे 10 बायाच्या महिलामध्ये बचत गट अशी फायदा आहे की तुम्ही 200 रुपये 100 रुपये जे बचत टाकत आहे, आज माझी 100 रुपयाच्या हिशोबाने की 200 रुपयाच्या हिशोबाने मला किती होऊन राहिले 1200 रुपये समजा, या 2400 रुपये महिना 200च्या हिशोबाने, ह्या 2400 रुपये महिन्यात 10 बायाचे जर 2400 केले तर आपले किती पैसे जमा होत आहे समजा 24,000 रुपये होऊन राहिले.
तर 24,000ची देवाणघेवाण जर केली तर कुठेही 2 टक्क्यांनी पैसा भेटत नाही. देवाणघेवाण होत की जसं आपण जर 20 लाखाचं असेल तर 2 लाख रुपये पण आपल्याला लोन देतात. ते कशामुळे देतात? ते बचत गटाच्या 10 बायामुळं. आणि ते 2% 1 टक्क्याचा व्याजदर आहे. बाकी जागी तुम्ही व्याजदर घेत असाल तर आपल्याला 2% 1 टक्क्याचा व्याजदर कुठंच मिळणार नाही आहे. महिलांसाठी बचत गट खूप काही फायद्याचा आहे. माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक महिलांनी जमेपर्यंत बचत गट बनवायलाच पाहिजे.
नक्कीच, खूप छान आणि तुमच्यासोबत बोलताना खूप छान वाटलं. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही इतकी छान आकाशवाणी यवतमाळसोबत बातचीत केली आणि तुमच्या क्रांतिसूर्य महिला बचत गटाविषयी सांगितलं. त्याचबरोबर तुमच्या स्टॉलवर जे काही अवेलेबल पदार्थ आहेत त्याविषयी सुद्धा माहिती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार मॅडम.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत क्रांतिसूर्य महिला बचत गटातील महिला सुषमा मनोज गुप्ता यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आत्ताच आपण ऐकले.
ये जो हरे भरे पेड़ और उन पर लगे गुच्छेदार फल दिखाई दे रहे हैं, ये वास्तव में हमारे किसान भाइयों के आर्थिक और सामाजिक जीवन में सुख समृद्धि के रंग भरने की क्षमता रखते हैं। ऑयल पाम की खेती से किसान सामान्य फसलों की तुलना में कम लागत एवं मेहनत से अधिक आय प्राप्त कर सकते हैं। इसके माध्यम से किसान खाद्य तेलों का उत्पादन बढ़ाकर देश के विकास में अपनी भागीदारी सुनिश्चित कर सकते हैं। लेकिन ये सब कैसे संभव है, आज इसी के बारे में बताएंगे अपने किसानों को। ऑयल पाम एक बहुमुखी तेल है जिसके कई अलग अलग गुण और कार्य हैं जो इसे बेहद उपयोगी और व्यापक रूप से इस्तेमाल किया जाने वाला बनाते हैं। ऑयल पाम के फल से सबसे अधिक तेल प्राप्त होता है। प्रति हेक्टेयर 20 से 25 टन फलों की उपज देने वाले इसके पेड़ परिपक्व होने के बाद लगभग 30 साल तक फल देते रहते हैं। यही नहीं, इन पेड़ों के बीच अंतर्वर्ती फसलें उगाकर किसान दोहरी आय भी प्राप्त कर सकते हैं। इसके अतिरिक्त सरकार की ओर से भी इसकी खेती के लिए काफी सहायता उपलब्ध करवाई जाती है। भारत सरकार की ओर से 2021-22 में खाद्य तेलों पर राष्ट्रीय खाद्य तेल मिशन तेल palm National Mission on Edible Oils Oil Palm NMEO OP की शुरुआत की गई। इसके अंतर्गत किसानों को ऑयल पाम की पौध सामग्री, अंतर्वर्ती खेती एवं रखरखाव, ड्रिप सिंचाई, डीजल, बिजली, सोलर पंप सेट, बोरवेल, फल कटाई उपकरणों एवं पुराने पौधों की पुनः रोपाई के लिए सब्सिडी प्रदान की जाती है। इस मिशन के अंतर्गत किसानों को 1 से 5 लाख तक की राशि प्रति हेक्टेयर की वित्तीय सहायता उपलब्ध कराई जाती है।
सरकार द्वारा ऑयल पाम के पौध सामग्री के लिए 20 से 29 हज़ार रुपये प्रति हेक्टेयर की सहायता मिलती है।
इसके अलावा भी सरकार पहले 4 साल तक 42,000 रुपये प्रति हेक्टेयर की सहायता अंतर्वर्ती फसल एवं रखरखाव के लिए भी मुहैया कराती है। इस मिशन के अंतर्गत ड्रिप सिंचाई के लिए 30,000 रुपये प्रति हेक्टेयर की सहायता अतिरिक्त दिया जाता है। साथ ही किसानों के लिए फसल कटाई मशीन और ट्रैक्टर ट्रॉली की खरीद के लिए भी सहायता का प्रावधान है।
कुछ किसानों के मन में ये शंका है कि ऑयल पाम के पेड़ों की सिंचाई के लिए अधिक मात्रा में पानी की आवश्यकता होती है, ये पर्यावरण के लिए ठीक नहीं है। कुछ ये भी कहते हैं कि ये धरती के उपजाऊपन के लिए भी हानिकारक हैं। किंतु जिन किसानों को ऑयल पाम की खेती से आज लाखों रुपए की वार्षिक आय प्राप्त हो रही है, उनका कहना है कि ये सारे संशय निराधार हैं।
ऑयल पाम का खेती में धान और गन्ने से कम पानी लगता है। इसमें गवर्नमेंट का तरफ से ड्रिप सिंचाई के लिए पैसा भी दिया जाता है।
मैंने 2015-16 से ऑयल पाम की खेती की है और इससे पर्यावरण को कुछ नुकसान है ही नहीं। और इनका जो पेड़ पौधा होता है, इनसे हम मल्चिंग भी यूज करते हैं और इनका यूज से हम काफ़ी सारा ज़मीन में नमी लेते हैं और इनके अंदर इंटरक्रॉप जो है, जो कपास वगैरह लगाते हैं तो हम डबल गुण आय लेते हैं और अच्छा रहता है।
ऑयल पाम का खेती के लिए मुझे सरकार ने पौधे सीडलिंग देते हैं। वो जब बड़ा हो जाता है, जो फल जो देता है, हर महीने सरकार उसी फल खरीदने के लिए एक रेट बना के देते हैं, वही रेट पे कंपनी खरीद लेते हैं। मैं काट के इकट्ठा कर देता हूँ, कंपनी उठा के ले जाते हैं।
ऑयल पाम के लिए सरकार उत्पादों की तत्काल खरीद करती है। साथ ही सरकार एक वायबिलिटी मूल्य भी घोषित करती है, ताकि यदि भाव अचानक गिर जाए तो उस अंतर का भुगतान सरकार किसानों को करती है।
सच तो ये है कि ऑयल पाम की खेती हमारे किसानों को और अधिक समृद्ध और ग्रामीण अर्थव्यवस्था को और अधिक सशक्त बना रही है। आप भी इसकी खेती और सरकारी सहायता का लाभ उठाएं और अपनी आर्थिक स्थिति को बेहतर बनाएं।
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात एक महत्त्वाचं निवेदन आता ऐकूयात. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 आणि 17 ऑगस्ट 2025 रोजी किसानवाणी अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरे देतील आणि त्यांचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा. गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे 07232 24 54 64 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं.
मैंने 2015-16 से ऑयल पाम की खेती की है और इससे पर्यावरण को कुछ नुकसान है ही नहीं। और इनका जो पेड़ पौधा होता है, इनसे हम मल्चिंग भी यूज करते हैं और इनका यूज से हम काफ़ी सारा ज़मीन में नमी लेते हैं और इनके अंदर इंटरक्रॉप जो है, जो कपास वगैरह लगाते हैं तो हम डबल गुण आय लेते हैं और अच्छा रहता है।
ऑयल पाम का खेती में धान और गन्ने से कम पानी लगता है। इसमें गवर्नमेंट का तरफ से ड्रिप सिंचाई के लिए पैसा भी दिया जाता है।
ऑयल पाम की खेती के लिए मुझे सरकार ने पौधे सीडलिंग देते हैं। वो जब बड़ा हो जाता है, जो फल जो देता है, हर महीने सरकार उसी फल खरीदने के लिए एक रेट बना के देते हैं, वही रेट पे कंपनी खरीद लेते हैं। मैं काट के इकट्ठा कर देता हूँ, कंपनी उठा के ले जाते हैं।
मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात सोयाबीनवरील खोडमाशीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी माहिती. शेतकरी बंधू भगिनींनो, खोडमाशीची अळी खोडात शिरून आतील भाग खाते आणि खोड पोखरत जमिनीपर्यंत पोहोचते. पूर्ण वाढ झालेली अळी खोडामध्येच कोशावस्थेत जाते. प्रौढ माशीला बाहेर येण्याकरिता खोडावर छिद्र केलेले दिसते. खोडमाशीच्या प्रादुर्भावामुळे लहान रोपे सुकतात. खोडमाशीग्रस्त झाडाला फुले आणि शेंगा कमी प्रमाणात लागतात, त्यामुळे उत्पादनात घट येते. या खोडमाशीचे एकात्मिक व्यवस्थापन याप्रमाणे: पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत पीक तणमुक्त ठेवावे. पहिली फवारणी 5% निंबोळी अर्काची करावी, त्यामुळे प्रादुर्भाव टाळण्यास मदत होते. एकरी 20 ते 25 पिवळे चिकट सापळे लावावेत. निरीक्षणांती किडीने आर्थिक नुकसानीची पातळी गाठताच व्यवस्थापनाकरिता इथिऑन 50 EC 30 milli किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रीन 4.9 CS 6 milli किंवा थायोमेथोक्झाम 12.60 अधिक लॅम्बडा सायहॅलोथ्रीन 9.50 ZC 2.5 milli किंवा क्लोरेलाट्रॅनिलिप्रोल 18.5% SC 3 milli यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कीटकनाशकाचे प्रमाण साध्या पंपासाठी असून पेट्रोल पंपाचा वापर करायचा असल्यास कीटकनाशकाचे प्रमाण 3 पट करावे आणि कीटकनाशक फवारताना संरक्षक साधनांचा वापर करावा, तसेच विषबाधा होणार नाही याची काळजी घ्यावी. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण सोयाबीनवरील खोडमाशीचे एकात्मिक व्यवस्थापन याविषयी कृषी विज्ञान केंद्र अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.